हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांचा जाच. स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या. विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांच्या गोंधळानंतर कारवाईची मागणी. राज्यात लवकरच आरोग्य हक्क कायदा येणार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची घोषणा. मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक स्थगित. निवडणूक स्थगित केल्याने विरोधकांना पोटशूळ. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा शनिवारी कोकणात. श्रीवर्धन आणि चिपळूण येथे अजित पवार यांच्या सभा. जालन्यातील मराठा समाज प्रशासनाविरोधात आक्रमक. अंतरवालीत येण्यास मराठा कार्यकर्त्यांना रोखले. अंतरवालीत जाण्यास रोखणाऱ्या पोलिसाला कार्यकर्त्यांनी झापले. सरकारी रुग्णालय एका छत्राखाली आणणार. राज्यात लवकरच ॲप आधारित आरोग्य सेवा, आरोग्य विभागाचा प्रस्ताव.